नमस्कार, agroneers या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत राज्यातील प्रमुख बाजार समित्यांमधील कांदा या पिकाचे आजचे बाजारभाव. पारनेर बाजार समिती, एकूण आवक 22,481 क्विंटल, कमीत कमी दर 300 रुपये, जास्तीत जास्त दर 2200 रुपये, सरासरी दर 1475 रुपये. पुणे बाजार समिती, एकूण आवक 16,526 क्विंटल, कमीत कमी दर 600 रुपये, जास्तीत जास्त दर 2000 रुपये, सरासरी दर 1300 रुपये. जुन्नर आळेफाटा उपबाजार, एकूण आवक 15,180 क्विंटल, कमीत कमी दर 900 रुपये, जास्तीत जास्त दर 2400 रुपये, सरासरी दर 1700 रुपये. दौंड केडगाव उपबाजार, एकूण आवक 2185 क्विंटल, कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 2200 रुपये, सरासरी दर 1600 रुपये. राहता बाजार समिती, एकूण आवक 11,182 क्विंटल, कमीत कमी दर 200 रुपये, जास्तीत जास्त दर 1900 रुपये, सरासरी दर 1450 रुपये. पुणे मोशी उपबाजार, एकूण आवक 465 क्विंटल, कमीत कमी दर 400 रुपये, जास्तीत जास्त दर 1500 रुपये, सरासरी दर 950 रुपये. सातारा बाजार समिती, एकूण आवक 100 क्विंटल, कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 1900 रुपये, सरासरी दर 1500 रुपये. भुसावळ बाजार समिती, एकूण आवक 80 क्विंटल, कमीत कमी दर 700 रुपये, जास्तीत जास्त दर 1200 रुपये, सरासरी दर 1000 रुपये. धाराशिव बाजार समिती, एकूण आवक 16 क्विंटल, कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 1500 रुपये, सरासरी दर 1000 रुपये. पुणे बाजार समिती खडकी उपबाजार, एकूण आवक 3 क्विंटल, कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 2000 रुपये, सरासरी दर 1750 रुपये. पुणे पिंपरी उपबाजार, एकूण आवक 3 क्विंटल, कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 1000 रुपये, सरासरी दर 1000 रुपये. तर हे होते राज्यातील प्रमुख बाजार समित्यांमधील कांदा या पिकाचे आजचे बाजारभाव. आज पुणे जिल्ह्यातील आळेफाटा बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वाधिक 2400 रुपये प्रति क्विंटल इतका उच्चांकी बाजारभाव मिळाला. बाजारभावाचे असेच व्हिडिओ रेग्युलर पाहण्यासाठी agroneers या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.